पुढील व्हिडिओ पाहण्याआधी आपलं चॅनल झूम मराठी करा सबस्क्राईब.
बाटलीला हात लावायचा नाही. जर बाटली पडली तर तुम्ही बाद व्हाल, लक्षात ठेवा. बाटलीला तुम्ही टच करू शकत नाही. एक, दोन, तीन.
गाना सीखिए पाधानीसा ऐप के साथ, AI powered personal music teacher from Saregama.
बोला ना.
Wow. Yeah. Uh-huh.
असं वाटतंय की माधुरी ताई जिंकतील म्हणून त्यांचा उत्साह चांगला आहे. सगळ्यांनी क्लॅप करायचे, टाळ्या वाजवायचे. हा. ट्रॅकवर लक्ष ठेवायचे, ट्रॅकवर लक्ष ठेवायचे सगळ्यांनी. माधुरी ताई, तुम्ही जिंकताय. फास्ट.
तो शुरू करें.
फास्ट. मनीषाताई, फास्ट. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी, टाळ्या वाजवायचे.
तुम इतने बदल जाओगे, तुम इतना मुझे चाहोगे, तुम इतना प्यार करोगे, तुम यूं इकरार करोगे, मेरे महबूब मेरे शुक्रिया मेहरबानी।
मला असं वाटतंय एक नंबर आणि दोन नंबर मध्ये लास्ट नंबर पण चांगल्या प्रकारे पळत आहे. 5, 6, 5 नंबरला. सर, गाण्याचा आवाज थोडा कमी करा सर. पंचांनी लक्ष ठेवायचं आहे, कोणाची बाटली लवकर पडते असं. त्याची बाटली पडली तरी लवकर सांगायचंय. पंचांना सांगणं माझं. पंचांनी लक्ष ठेवा. हा, थांबून घ्यायचंय, थांबून घ्यायचंय.
हळू.
पळायचंय. फास्ट करा.
तो शुरू करें.
मैंने ये सोचा था, कब मैंने ये जाना था, कब मैंने ये सोचा था, कब मैंने ये जाना था, तुम इतने बदल जाओगे, तुम इतना मुझे चाहोगे, तुम इतना प्यार करोगे, तुम यूं इकरार करोगे, मेरे महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी।
सगळ्या स्पर्धकांनी लक्ष राहू द्या, कोणाची बाटली लवकर भरते म्हणून. रोहित, लक्ष ठेव, तुझी बाटली भरणार आहे लवकर. रोहित, लक्ष राहू दे. रोहितची बाटली भरेल असं मला वाटतंय. रोहित, तुझी बाटली भरणार आहे मला असं वाटतंय. ताई, व्यवस्थित ताई, घाबरू नका. नाही. फास्ट ताई, फास्ट, लवकर लक्ष राहू द्या, फास्ट.
बताए पिया।
ताई जिंकलेलं आहे.
तेरे पीछे पीछे।
ज्योती ताई जिंकलेलं आहे. ज्योती पाटील ना? Very good. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या ज्योती पाटील या ताईंसाठी.
सरेंडर हुआ जो भिड़ा तेरे नैनों से।
दादा, तुम्ही तुमच्या यांच्याकडे लक्ष द्या, तुम्ही ताईकडे लक्ष नका द्या.
तूने शर्मा के विंडो से झांका तो आशिक सरेंडर हुआ। हाँ, सुन ओ री गोरी, मोहब्बत में तोरी, न जाने कब जून से।
ताई, एवढ्या जर हळू करा तर कशी भरेल ती? फास्ट.
तूने इंग्लिश में जब हमको डांटा तो आशिक सरेंडर हुआ। प्यार से मारा गालों पे।
मेघा ताई फास्ट खेळतात असं वाटतंय.
हुआ। जो भिड़ा तेरे नैनों से।
धावत येण्यापेक्षा हळूवार पहिले बाटलीचं पाणी तुम्ही बाटलीमध्ये गेलं पाहिजे. एवढ्या लांबून परत येत आहे तर पाणी वेस्ट व्हायला नको. ही काळजी घ्या, म्हणजे बाटली लवकर लवकर भरेल.
अदाएं ब्यूटीफुल है, जानती हूँ मैं तुझे, तू कितना ब्यूटीफुल है।
मला असं वाटतंय की लास्टची बाटली भरेल किंवा मोनाताई यांची बाटली भरेल असा मला अंदाज आहे.
ब्यूटीफुल। कितना ब्यूटीफुल है।
सगळ्यांनी लक्ष ठेवायचं आहे, कोणाची बाटली भरते. I think मोनाताईची बाटली भरेल असं मला वाटतंय. व्हेरी गुड, मोनाताई आज जिंकलेल्या आहेत. ताई, मोनाताई ना तुम्ही?
इकडे बघा.
हे पहा, आपल्या तिसऱ्या राऊंडच्या विजेता आहेत मोना धोबी. सगळ्यांनी एक वेळा. मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला फक्त बाटलीवर कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. हळूवार, पाणी वेस्ट नको व्हायला. जो जास्त पाणी वेस्ट करेल तो बाद होणार आहे. धावण्यापेक्षा प्रॉपर पाणी टाकण्यावर लक्ष राहू द्या. हात थरथर करायला नको. Very good. दादा, लक्ष राहू द्या.
ધીમો ધીમો બગાડના, ધીમો બગાડના, રતિયાળી રાતડીનો જોજે રંગ જાયના. ઢોલીડા, હે ઢોલીડા, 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 ઢોલી, ધીમો ધીમો બગાડના.
पहिले 2 आणि 4 नंबरची चेअरसाठी जाऊ शकतात. सगळ्यांनी लक्ष राहू द्यायचंय, पंचांनी लक्ष द्यायचंय, व्यवस्थित लक्ष राहू द्या. आता बाटली भरणार आहे प्रमिला सोनवणे, प्रमिला सोनवणे.
ઘૂઘરીનો ઘમકાર, મીરપુરના નાચ સાથે તાળીઓના તાલ.
Very good.
ચાલ મને ઘૂઘરીનો ઘમકાર.
ललिताताई आजचा गेम जिंकणार आहेत असं मला वाटतंय. ताईंचा जो उत्साह आहे त्याप्रमाणे ताई एकदम फास्ट खेळत आहे. दादा, तुम्ही साईडवर कॅमेरा घ्यायचा आहे, ताई जिंकणार आहे. 1 नंबरच्या ताई पण छान खेळत आहे. Very good. सगळ्या पंचांनी व्यवस्थित लक्ष राहू द्यायचंय. फास्ट खेळायचं सगळ्यांनी. पूजा, फास्ट खेळ, जिंकू शकते तू. फास्ट खेळा, फास्ट. पूजा जिंकू शकते, पूजा जिंकू शकते. फास्ट खेळ.
झालं, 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 झालं.
चल, बंद करा, गाणं बंद करा. रत्नाताईंचा उत्साह वाखाणण्याजोगा आहे की त्या एकदम छान प्रकारे खेळताय. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. रुपालीताई, तुम्ही ट्रॅक सोडताय बरं, ट्रॅक नाही सोडायचा. तुम्ही नियम ऐकलेले आहेत, ट्रॅकमध्ये चालायचं आहे तुम्हाला, ट्रॅक नाही सोडायचा. पंचांनी लक्ष व्यवस्थित राहू द्यायचं आहे बाटलीवर, कारण की बऱ्याच वेळा असं होत आहे की सारख्या बाटल्या भरताय.
ट्रॅकवर पण लक्ष राहू द्या सगळ्यांनी. रोहितच्या आईने ते एकदम छान प्रकारे खेळताय. ताई, तुम्ही जिंकू शकता, फक्त प्रॉपर पाणी टाका बाटलीमध्ये. तुम्ही जिंकू शकता ताई, रोहितच्या मम्मी. I think Manisha ताई जिंकू शकतात. मनीषा ताई जिंकल्या. मनीषा दीपक राजपूत ताई जिंकलेल्या आहेत. सगळ्यांनी एक वेळा ताईंसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. त्या सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. टाळ्या वाजवायच्या आहेत. ताई, तुम्ही खांबा सांभाळा बरं, खांबा पडाल. ताई, तुम्ही जिंकणार आहे ताई. Very good, fast. आतापर्यंत जेवढेही राऊंड झाले त्याच्यापैकी एकदम उत्साहपूर्ण असा राऊंड होताना दिसतोय. जेव्हा खेळण्याची जिद्द असेल तेव्हा वयाच्या मर्यादा या ओलांडल्या जातात, आपण आजपर्यंत ऐकलेलं आहे. तसंच चित्र आता आपल्याला या गेममध्ये पाहायला मिळतंय की जरी तुम्हाला ते असं वाटत असेल की हा सिनियर सिटीजनचा राऊंड आहे, I think एक नंबरच्या ताई जिंकू शकतात. ताई, प्रॉपर टाका, व्यवस्थित टाका, तुम्ही जिंकू शकतात. हळूवार. नाही, ताई तुम्ही जिंकू शकतात. 3 नंबर चेअर. ताई, तुम्ही जिंकू शकतात. 1 नंबर चेअर जिंकू शकतात. ताई जिंकलेला आहे, ताई जिंकलेला आहे. भरताना प्रॉपर ग्लास भरा, पूर्ण ग्लास भरून पाणी आणायचंय, म्हणजे तुम्हाला प्रॉपर पाणी टाकता येईल. मोनाताई एकदम छान खेळताय, त्यांचं प्रॉपर पाणी पूर्ण ग्लासभर पाणी बाटलीमध्ये जात आहे. प्रणालीताई पण छान खेळताय.
पंचांनी काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे, कारण की आजचं बक्षीस मोठं असणार आहे, पैठणी असणार आहे. मोनाताई, खूप छान खेळताय तुम्ही. तुम्ही जिंकाल अशी मला अपेक्षा आहे. एक नंबरच्या ताई पण छान खेळताय. मोनाताई, फास्ट. या राऊंडला तुम्ही जिंकाल आता. फास्ट. Very good. ताई जिंकलेल्या आहेत. ताई, नाव काय? सर, गाणं बंद करा.
जागृती.
हा, हे पहा, जागृती चेतन. Very good. चला, सगळेजण छान खेळताय. शेवटच्या ताई जिंकू शकतात. एक नंबरच्या ताई पण छान खेळताय. ताई, प्रॉपर ग्लासमध्ये पाणी टाका. पूजा पण छान खेळते. हा, प्रॉपर ग्लासमध्ये, प्रॉपर बाटलीमध्ये पाणी लावूया. Very good. Fast. बघा, तुम्हाला बक्षीस मिळणार आहे, छोटी गोष्ट नाही. आज पैठणी मिळणार आहे. तुमचा हा प्रवास पैठणीकडे तुम्हाला नेणार आहे, म्हणून फास्ट खेळायचं आहे. 3 नंबरच्या ताई पण खूप छान खेळताय. फास्ट. फास्ट खेळायचं आहे. चला, fast, fast. I say fast. पूजा बाविस्करनी जिंकलेली आणि तिने फायनलसाठी क्वालिफाय केलेला आहे. जोरदार टाळ्या. छान खेळताय दोघं पण. फास्ट, फास्ट. प्रॉपर बाटलीत पाणी टाकलं गेलं पाहिजे असं मला दोघांना सांगणं आहे. घाई करू नका, पाणी खाली जाते. जागृतीताई छान खेळताय. पूजाही छान खेळते.
पंचांनी लक्ष राहू द्यायचंय. जागृती ताई, तुम्ही जिंकणार आहे. जागृती ताई छान खेळताय. फास्ट. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. ताई छान खेळताय. जागृती ताई, तुम्ही जिंकताय. व्हेरी गुड. पुढच्या राऊंडला तुम्ही जिंकणार आहे. व्हेरी गुड, छान खेळताय ताई. ताई छान खेळताय. व्हेरी गुड. ताईंसाठी टाळ्या होऊ द्या. दादा, 2 मिनिटं बंद करा ना. जागृती ताई, व्हेरी गुड, छान खेळताय ताई. ताई छान खेळताय. व्हेरी गुड. ताईंसाठी टाळ्या होऊ द्या. दादा, 2 मिनिटं बंद करा ना. जागृती ताई.
ललिताताई यांना सूर्यवंशीताई यांच्या हस्ते प्रोत्साहनपर बक्षीस त्यांना देतील अशी मी त्यांना विनंती करतो. शेरावाली का बोल साचे दरबार की. जोरदार टाळ्या झाला पाहिजे मित्र हो. अतिशय टाळ्या झाला पाहिजे. पाटील आणि सूर्यवंशी आजी यांच्या हस्ते हे उत्कृष्ट असं बक्षीस, हे प्रथम पुरस्कार रत्नाताई यांच्या हस्ते जागृतीताई यांना देण्यात येत आहे.
SK.